Good morning. तर आजची आपली सुरुवात होत आहे Max बरोबर. Max म्हणजे आमच्या घरी आणलेलं एक छोटंसं पिल्लू. तर ॲक्च्युली ना सकाळी काय झालं होतं, त्यांनी सगळे म्हणजे देवाऱ्यातले देव आहेत ना, सगळे हॉलमध्ये घेऊन आला होता, एक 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 करून, आणि कोणाचं लक्षच नव्हतं. सगळे देव बाहेर तो घेऊन आला होता आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती मम्मीने मला लक्ष ठेवायला लावलं होतं. मग मी तर त्याच्यावरती लक्ष ठेवत होते आणि त्याच्यानंतर मग मी जेवायला घेतलं आणि त्यालाही दिलं, कारण की सेम टाईम जेवायला बसावं लागतं, तो जेवून नाही देत. मग मी इथे केस धुतले होते आणि वाळवायला बाहेर आले आणि बाहेर बघतो तर खूप मोठा पाऊस पडत होता. मग संध्याकाळी आम्हाला बाहेर पण जायचं होतं. मग आवरलं आणि मी आणि पटू गेलो होतो कराडमध्ये आणि येताना कच्ची दाबेली आणलेली, कारण की बँगलोरवरून मला नाही तिकडे खायला मिळाली, मग मला इकडे खायचीच होती. मग कच्ची दाबेली खाल्ली आणि घरी येऊन बघतो तर बसलेलोच तर Maxकडे थोडं दुर्लक्ष झालं.
भूक लागली आहे. उगाच लावलाय तमाशा. 9 वाजल्या तरी त्याला जेवण दिलं नाही.
दळून आणलेल्या पिठामध्ये त्यांनी तोंड घातलं, सगळं पीठ खराब, सगळं तोंडाला पीठ फासून आला होता. आणि नंतर असं बिहेवियर असतं ना आमचं की आम्ही काही केलेलंच नाही आहे.